आता मोठी बातमी येते, बातमी ही वाशिम मधून येते. वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar अजूनही वाशिमच्या शासकीय विश्रामगृहात आहेत. गेल्या 4 दिवसांपासून त्या शासकीय विश्रामगृहामध्ये मुक्कामी आहेत. त्यांनी विश्रामगृहाची बुकिंग उद्या सकाळपर्यंत वाढवली आहे, त्यामुळे ते आज संध्याकाळी वाशिमवरून निघण्याची शक्यता आहे. pooja khedkar या पुणे किंवा दिल्लीकडे जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. सोमवारपासून त्यांनी कोणतीही प्रक्रिया दिलेली नाहीये. त्यांना काल पुणे पोलिसांसमोर तसंच मसुरी इथं 23 जुलैपर्यंत हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. दरम्यान कालच त्यांच्या आई मनोरमा यांना पौड पोलिसांनी अटक केली होती. कालपासून पूजा यांची कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, त्यामुळे त्यांच्या एकंदरीत हालचालीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी किशोर यांच्याकडून. किशोर, पूजा अजून वाशिममध्येच असल्याचं कळतंय, पुढच्या प्रवासाला किंवा पुढच्या हालचाली नेमक्या त्यांच्या कशा असणार आहेत?
pooja khedkar या गत 4 दिवसांपासून माध्यमांसमोर आल्या नाहीत. मात्र त्यांना परवा दिवशी पुणे पोलिसांची जी काही नोटीस आहे ती वाशिम पोलिसांनी बजावली होती.
जी
असं वाटलं होतं की त्या किमान काल तरी वाशिमवरनं निघून जातील, मात्र अद्यापही त्या वाशिमच्या विश्रामगृहातच मुक्कामी आहेत आणि आज त्यांनी आणखी एक दिवस म्हणजे पुढील एक दिवसासाठी त्यांचा जो काही मुक्काम आहे, जी बुकिंग होती ती वाढवली आहे. कदाचित त्या पुण्याच्या ऐवजी दिल्लीला जाण्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली.
जी
त्यामुळे जे काही pooja khedkar आहेत त्या कदाचित आज सायंकाळी वाशिमवरनं निघून जाण्याची शक्यता आहे आणि त्यावेळेसच ते माध्यमांना काही प्रतिक्रिया देतील अशी अपेक्षा आहे. मात्र अद्याप तरी pooja khedkar यांचा जो मुक्काम आहे तो वाशिम येथेच आहे.
जी अपडेट घेत राहू, त्यांच्या हालचालीकडे लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर वादग्रस्त ट्रेनी IAS अधिकारी pooja khedkar यांच्या आईच्या नावे असलेली पिंपरी चिंचवडमधील कंपनीवरती आता जप्तीची कारवाई केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. थर्मोवेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड नामक ही जी कंपनी आहे ती pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्या नावावर आहे. ही कंपनी मागील अनेक वर्षांपासून बंद असून या कंपनीनं पिंपरी महानगरपालिकेचा 2,77,000 कर जो आहे तो थकवलाय. अनेक नोटीस देऊनही हा कर भरला जात नसल्यामुळे नियमानुसार ही मालमत्ता महापालिकेचा कर संकलन विभाग जो आहे तो जप्त करणार आहे. या संदर्भातील कारवाई लवकरच सुरू केली जाणार असल्याची माहिती देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी दिली आहे. पुढची बातमी ही राज्याच्या राजकारणातील अत्यंत महत्त्वाची. राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचं पडघम वाजू लागले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात बैठकांचं सत्र सुरू झालंय. भाजपच्या कोर कमिटीची 2 दिवसीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीचा आज दुसरा दिवस आहे. दरम्यान लोकसभा निकालावरून चर्चा झाली असून लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका टाळण्याच्या सूचना या वरिष्ठांनी या दरम्यान दिल्यात. तर विधानसभा निवडणुकीतही यश मिळवून देण्यासाठी काँग्रेसनं तयारी केली आहे. त्यासाठी काँग्रेसचे वरिष्ठ नेते रणनीती आखणार आहेत आणि ठरवणार आहेत. त्यासाठी ते मुंबईमध्ये बैठका घेणार आहेत असं कळतंय.
तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या कोअर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये लोकसभा निकालावरती चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या जागा वाटपाचा घोळाचा फटका हा भाजपला परिणामी महायुतीला बसल्याचं मत जे आहे ते नेत्यांनी बैठकीमध्ये मांडलंय. मित्रपक्षांनी कुठे मदत केली नाही याचा पाढा काही नेत्यांनी प्रभारींसमोर वाचलेला आहे. तर विधानसभा जागा वाटपाचा घोळ लवकरात लवकर सोडवावा आणि फॉर्म्युला लवकरात लवकर ठरवण्याच्या सूचना या वरिष्ठांनी दिल्याची माहिती News18 लोकमतला सूत्रांनी दिली आहे. तर विधानसभेला जागा वाटपाचा जो घोळ आहे तो होऊ नये यासाठी पावलं उचलली जाणार आहेत. विधानसभेचा फॉर्म्युला जो आहे तो ठरवला जाणार आहे. या पार्श्वभूमीवरती भाजप बैठकांचं सत्र घेत आहे. कोर कमिटीची बैठक भाजपच्या पार पडली आणि यावेळेस अनेक मुद्दे जे आहेत ते चर्चेले गेले. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजप अलर्ट मोडवर आल्याचं कळतंय, ॲक्शन मोडवर आल्याचं कळतंय. मागे ज्या चुका लोकसभेमध्ये झाल्या आहेत त्याची चाचपणी केली जाते, तर विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती चर्चा देखील केली जाते. तर याबाबत आपण आपले प्रतिनिधी तुषार यांच्याकडे जाऊया. तुषार, भाजपमध्ये बैठकांचं सत्र सध्या सुरू आहे. 2 दिवसाची बैठक आपण बघितली पार पडते. या पार्श्वभूमीवरती महत्त्वाचे कोणकोणते मुद्दे गाजतायत?
श्वेता,
तर काही तांत्रिक कारणामुळे आपण त्यांच्याबरोबर संपर्क साधू शकत नाही आहोत. मात्र भाजपमध्ये मोठ्या हालचालींना वेग आलाय. तर राज्यात विधानसभा निवडणुका अवघ्या काही 3 महिन्यांवर येऊन ठेपल्या. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही यश मिळवून देण्यासाठी काँग्रेस आता तयारीला लागलाय. यासाठी काँग्रेसचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल आणि महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. ते मुंबईत बैठका घेऊन निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली आणि के.सी. वेणुगोपाल प्रभारी चेन्निथला यांच्या उपस्थितीमध्ये गरवारे क्लबमध्ये सकाळी बैठक होणार आहे. तर या बैठकीमध्ये आगामी निवडणुकांबाबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभेला कोणकोणत्या जागा काँग्रेसनं लढवाव्यात यावर बैठकीमध्ये चर्चा होईल. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये कोणत्या जागांवर काँग्रेसने दावा करावा यावर देखील बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. तर याबाबत आपण अधिक अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी प्रणाली यांच्याकडून. प्रणाली, काँग्रेसच्या नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडते. काँग्रेस देखील आता आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अलर्ट झालंय, ॲक्शन मोडवर आलंय. कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ते चर्चेले जाणार आहेत?
आज दोन मुद्द्यांवर या बैठकीमध्ये लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. ते एक म्हणजे विधान परिषदेची जी निवडणूक नुकतीच पार पडली आणि त्यामध्ये काँग्रेसची जी मतं विभागणी झालेली आहे किंवा काँग्रेसचे जी मतं फुटलेली आहे, तर जे फुटलेले 7 आमदार आहेत त्यांच्यावर कुठली कारवाई केली जावी. जी माहिती मिळते आहे त्यानुसार 7 पैकी 5 आमदार असे आहेत की ज्यांच्यावर आज कारवाई होऊ शकते, परंतु 2 आमदार असे आहेत जे प्रदेशाध्यक्ष किंवा पक्षातील जे वरिष्ठ नेते यांच्या जवळचे वर्षानुवर्ष काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार नाही असं तुर्तास माहिती मिळते.
जी
तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. लोकसभेच्या बाबतीमध्ये जसा काही जागांचा वाद झाला तसा वाद कुठल्याही ठिकाणी होऊ नये किंवा काही जागा म्हणजे विशेषतः आपण सांगलीची जागा बघितली होती की त्या ठिकाणी जो काही प्रकार घडला होता तसा प्रकार यावेळेला घडू नये या दृष्टीनं सुद्धा कुठल्या जागा काँग्रेसनं मागाव्या, कुठे काँग्रेसची ताकद आहे यावर सुद्धा आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार.
जी बरं, अपडेट घेत राहणार आहोत. या बैठकीकडे लक्ष असेल प्रणाली. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर ऐतिहासिक महत्त्व असलेली वाघनखं साताऱ्यात आणण्यात आली आहेत. या निमित्तानं पुरातत्व विभागाकडून छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात शिवशस्त्र शौर्यगाथा या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. लंडन येथील व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली ही वाघनखं, या वाघनखांना ऐतिहासिक महत्त्व आहे. ही वाघनखं 3 वर्षांसाठी भारतामध्ये आणण्यात आली आहेत. साताऱ्यातील संग्रहालयामध्ये ती पुढील 10 महिने इतिहासप्रेमींना पाहता येणार आहेत.